हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे Sarika Waghmare vlogमध्ये. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं साडी कलेक्शन पार्ट 2. तर काल तुम्हाला दाखवलेले मी माझे जरी काठचे काटापदराचे साड्या. तर आज मी तुम्हाला माझे पार्टी वेअरचे साड्या दाखवणार आहे. असं काही नाही की मी फक्त सोलापूरला म्हणजे माझ्या माहेरी गेल्यानंतरच तिथूनच परचेस करते, असं काही नाही आहे. मी कर्नाटकामधून पण परचेस करते आणि महाराष्ट्रामधून पण साड्या परचेस करते. साड्याचं चॉईस माझं खूप छान असल्यामुळे साडी मला अगदी म्हणजे सॉफ्ट सिल्कमध्येच मी घेत असते ऑलमोस्ट साड्या. तर असे माझी चॉईस आहे. तर प्रत्येक मैत्रिणीचं मला हेच क्वेश्चन होतं की तुम्ही साडी कुठून घेताय. तर असं काही नाही आहे की मी दोन्हीकडनं देखील घेते. कर्नाटकामध्ये देखील खूप छान साड्या मिळतात सॉफ्ट सिल्कमध्ये, मैसूर सिल्क, बेंगलोर सिल्क. तर इथून देखील मी परचेस करत असते साड्या. मला मी साडी कलेक्शन पार्ट 2 दाखवणार आहे, म्हणजे पार्टी वेअर साड्या. तर मैत्रिणींनो, काल तुम्हाला मी जरी काठचे साड्या कलेक्शन दाखवलेलं, तर आज मी माझे पार्टी वेअरचे साड्या दाखवणार आहे. भरपूर साड्या असल्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये मला दाखवणं शक्य नव्हतं, म्हणून मी पार्ट 1 असे पार्ट 2 केलेले आहे. तर आज माझी पार्टी वेअरचे तुम्हाला साड्या दाखवणार आहे. तर ही पोपट कलरची साडी आहे, अगदी लाईट वेट आहे. ह्याला ऑलरेडी टसेल्स देखील आहेत. आणि ही कॉटन साडी, कॉटन साडी भरपूर आवडतात मला. ही देखील माझ्या ताईंनी घेतलेली आहे, मला सोलापूरमधूनच घेतलेली आहे. जेव्हा मी माहेरी जाते तिथूनच मी घेतलेली असते. ही आहे अबोली कलर, ही माझी फेवरेट साडी आहे. ही साडीवर मला खूप माझं लुक खूप छान वाटतं आणि ही लाईट वेट देखील असल्यामुळे मला ही साडी खूप आवडती. हे मध्ये मध्ये असे बुट्टे आहेत, ही देखील मी माझ्या माहेरी गेल्यानंतरच घेतलेला आहे. तर ही देखील अबोली साडी आहे पूर्णपणे. ही पूर्णपणे फॅन्सी आहे, पार्टीवेअर साडी आहे. तर ही माझी एंगेजमेंटची साडी आहे. ह्याला रेडीमेडच असे आपल्याला निऱ्या येतात. खूप छान असा हा लुक येतो घातल्यानंतर. तर ही माझी एंगेजमेंटची साडी आहे. तर ही साडी आहे प्लेन साडी, ग्रे कलरची. ही मी मीशोकडून मागवलेली आहे.
तर ही पण माझी अगदी फेवरेट साडी आहे, नेटमध्ये आहे. हे बघू शकता तुम्ही, पूर्ण नेटवर्क आहे. पिंक आणि ग्रे कॉम्बिनेशन साडी आहे. ही देखील मीशोवरून मी मागितलेली आहे मागच्या दिवाळी वेळेस. खूप सुंदर साडी वाटतो ही, आपल्याला लाछा देखील करून नेसता येतं ही. तर हा आहे व्हाईट झुमका पॅटर्न साडी, ही देखील मी मीशोवरूनच मागवलेली आहे. हे बघू शकता, दसरा म्हणजे ऑफर जेव्हा जेव्हा असतं तेव्हा मीशोमधून मी असे साडी मागवत असते. ही झुमका पॅटर्न व्हाईट साडी खूप छान लाईट वेट साडी आहे. आणि ही शिफॉनमध्ये आहे साडी, ही देखील पॅरेट कलरमध्ये आहे, लाईट वेट साडी आहे, अंगाला अगदी चोपून बसतं. ही देखील माझ्या ताईंनीच घेतलेली आहे सोलापूरमधून. तर ही साडी आहे स्टोन, म्हणजे आपल्याला सध्या आता ट्रेंडमध्ये चालू आहे स्टोन साडी. हे गेल्या अॅनिव्हर्सरीला माझ्या हसबंडनी गिफ्ट केलेले. तर ही ब्लॅक साडी आहे, म्हणजे संक्रांतला वगैरे मी हे वेअर करत असते. ही सिल्क आणि कॉटन मिक्स साडी आहे. ही देखील मी कर्नाटकामधूनच परचेस केलेला आहे. ह्याला टसेल्स वगैरे बांधलेला आहे, ते थोडंसं पाण्यात घातल्यामुळे हे झालेलं आहे, चुरगाळले. तर ह्याला कॉम्बिनेशनमध्ये ऑरेंज कलरचं पदर आहे आणि ही pink sari, cotton pink sari. Pink माझं फेवरेट कलर आहे म्हणून भरपूर माझ्याकडे पिंक साडी आहेत. हे बघू शकता, हे खूप छान लुक येतं, अगदी लाईट वेट, अंगाला व्यवस्थित चोपून बसतं. सोलापूरमध्ये गेल्यावर घेतलेली आहे. तर ही कॉटन मिक्स आहे, ही टेम्पल वर्क साडी आहे. याला देखील मी टसेल्स वगैरे बांधलेली आहे, गोंडे बांधलेली आहे घरच्या घरी मी. तर मी हे इथूनच खरेदी केलेले आहे. ही कुठल्या सणाला वगैरे केलते आठवत नाहीये मला. तर ही साडी पण खूप छान दिसतं, मध्ये बुट्टे आहेत, टेम्पल डिझाईन आहे.
आणि ही मोरपंखी कलर साडी मध्ये खूप मध्यंतरी खूप ट्रेडिशनलमध्ये होतं. अगदी लाईट वेट, आपल्याला डेली वेअरसाठी खूप छान वाटतं हा साडी. आणि ह्याचं ब्लाऊज देखील खूप भरीव आणि वर्कने आहे. हे देखील मी घरातच शिवलेली आहे. ऑलमोस्ट साड्यांचे सगळे मी ब्लाऊज घरीच शिवत असते. प्रिन्स कट ब्लाऊज खूप छान वर्क आहे. साडीपेक्षा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. आणि ही पूर्णपणे प्लेन साडी, ही देखील आता ट्रेंडमध्ये साडी आहे. अबोली कलरचा साडी आहे ही. हे बघू शकताय, रेडीमेड ह्याला टसल्स आहेत आणि ह्याला पूर्णपणे असं हे आहे, वर्क आहे. ह्याला देखील एम्ब्रॉयडरी वर्क आहे. हे देखील खूप सुंदर वाटतो साडी घातल्यानंतर. अगदी लाईट वेट, पार्टी वेअरसाठी खूप सुंदर आहे. हे देखील ब्लाऊज मी घरी शिवलेला आहे. तर ही साडी आहे माझ्या ताईची, म्हणजे ही 10 वर्षाच्या आधीची साडी आहे. लग्नाच्या आधीची साडी माझी आहे ही. खूप छान ह्याला लाछा देखील बनवून नेसता येतं साडी. तर अशा पद्धतीने माझा हा साडी कलेक्शन आहे. पार्टीवेअरची साडी अजून भरपूर आहेत, दाखवण्यासाठी तेवढा वेळ नाही आहे, आपले व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून एवढंच दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आज साडी कलेक्शन पार्ट 2. तर आजच्या साड्या कलेक्शनमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त कुठलं साडी आवडलं ते नक्की मला कमेंट करून सांगू शकते. तर आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.